बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी.
माझी नार्को टेस्ट करा. जन्माल्यापासून आत्तापर्यंत जर दारू मला जर अंगाला शिवलेली असली किंवा स्पर्श जर झाला असला तर मी जे मी जिवंत समाधी घेतो. नसता त्याने तरी जिवंत समाधी घ्यायची. चॅलेंज ओपन त्याला.
माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होत आहे. आमंत्रण दिलं जात आहे. हा वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला. म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
सासूच्या घरचं खातं तिथं बसून येवल्यात ते, त्याच्यामुळेच येडपट म्हणतो मी त्याला. मी जाहीर आव्हान करतो त्याला, माझी नार्को टेस्ट करा. जन्माल्यापासून आत्तापर्यंत जर दारू मला जर अंगाला शिवलेली असली किंवा स्पर्श जर झाला असला तर मी जे मी जिवंत समाधी घेतो. नसता त्याने तरी जिवंत समाधी घ्यायची. चॅलेंज ओपन त्याला. आपल्या शरीराला दारूचा स्पर्श जरी झाला असला तरी आपली नार्को टेस्ट करा. जिवंत समाधी घेतो. जबाबदारीनं शब्द बोलतो, जबाबदारीनं. जन्माल्यापासून म्हणतो आत्तापर्यंत, ह्या वयापर्यंत, आत्ता बसलो इथपर्यंत. नसता त्याने तरी जिवंत समाधी घ्यायची. काही बोलू नको, मापात राय, मापात राय जरा. तो इतका जातीवादी आहे, त्याच्यासारखा म्हणजे मूर्खाचा तो मुकादमच आहे. इतका महामूर्ख माणूस आहे तो, महामूर्ख. कारण त्याला येडपटत त्याच्यामुळे म्हणतो. आपल्या शरीराला दारूचा जन्माल्यापासून डाग नाही. जन्माल्यापासून हे शरीर जनतेसाठी लढून असं झालेलं आहे. तुझ्यासारखं लोकांचं रक्त पिऊन शरीर वाढलेलं नाही. आणि माकड काय करू शकतेत? जरा रावणाली चर तोही लंका बी जळण, जरा नीट राय.